सकल मराठा समाजाचा महायुतीचे उमेदवार संजोग वाघेरेंना पाठिंबा. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. मावळात वाघेरे यांचं पारडं जड. महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धोका दिला आहे. मराठा समाजाच्या मनात खदखद आहे, तो रोष काढण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार पाडण्यात मोठा विजय असल्याचा निर्धार सकल मराठा समाजाने करीत मावळ मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा खोपोलीतील बैठकीत केला आहे. तर सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन काम करण्याची भूमिका राजकारण व समाजकारण करताना नेहमीच घेतली आहे. मात्र मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून समाजासाठी भूमिका घेण्यासाठी मी बांधील आहे. मराठा आरक्षणाबाबत संसदेत भक्कमपणे बाजू मांडण्याचं काम करू, तसेच मराठा समाजासोबत सर्वच समाज घटकांना न्याय देऊ असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी असे आश्वासन देत मराठा समाजाने दिलेल्या पाठिंब्यामुळे डोळ्यात अश्रू आल्याचं वाघेरे म्हणाले. मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करीत असताना महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन दिल्याने या सरकारला मराठ्यांची ताकद दाखवण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना पाठिंबा देण्यासाठी शुक्रवारी तीन मे रोजी सकल मराठा समाज समन्वयकांची बैठक झाली. मराठा समाजाच्या आंदोलनाकडे खासदार श्रीरंग बारणे यांनी पाठ फिरवल्याने बारणे यांना मतदान न करण्याचं सर्वांनी बोलून दाखवलंय. त्यामुळे बारणे यांच्या विरोधातील तगडा उमेदवार संजोग वाघेरेंना एकदा संधी देण्याचा एकमताने ठराव करण्यात आला आहे. शनिवार दिनांक चार एप्रिल रोजी पुन्हा बैठक बोल शनिवार दिनांक चार मे रोजी पुन्हा बैठक बोलवण्यात या बैठकीला महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे, सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य समन्वय डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, रायगड जिल्हा समन्वयक शंकर थोरवे, गणेश कडू, प्रकाश पालकर, अनिल भोसले, हबप मारुती पाटील, धनश्री दिवाणे, किरण हाडप, जिल्हाध्यक्ष मराठा समाज उत्तम भोईर, भानुदास पालकर, सुरेश बोराडे, नितीन मोरे, अविनाश तावडे, एकनाथ पिंगळे, राजन सुर्वे, अविनाश तावडे, मनोहर देशमुख, धनश्री दिवाणे यांच्यासह सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकल मराठा समाजाच्या आंदोलनात रायगड जिल्ह्यातील मराठा समाज सातत्याने सहभागी झाला. मतदारसंघात पन्नास ते साठ टक्के मतदान मराठा समाजाचे आहे. या लोकसभेत समाजाची बाजू न घेणाऱ्यांना घरी बसवले पाहिजे. आताच्या खासदारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत म देखील काढलेला नाही. त्या माणसाबद्दल समाजाबद्दल काहीच वाट त्या माणसाला समाजाबद्दल काहीच वाटत नाही. मराठा आरक्षणावर आमचे कित्येक वेळा उपोषण झाले, मात्र ते एकदाही फिरकले नाहीत. त्यांनी ही ताकद समजली नाही.
संजोग वाघेरे पाटील आरक्षणाच्या लढ्याला बळ देणारी भूमिका घेतील, त्यामुळे आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू, अशी ग्वाही विनोद साबळे यांनी दिली. आरक्षणाचा मुद्दा आणि समाजाची कशा पद्धतीने फसवणूक सरकारने केले आहे, राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, शंकर थोरवे, शंकर थोरवे, मारुती पाटील आदी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा, लाख मराठा कोटी मराठा अशा घोषणा देत संजोग वाघेरे यांना पाठिंबा देण्यात आला.
मी गेल्या दोन तीन महिन्यापासून रायगड जिल्ह्यामध्ये या तिन्ही मतदारसंघात फिरतोय, म्हणजे कर्जत असेल, पनवेल असेल आणि उरण असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळत होता आणि आज आमच्या मराठा समाजाने मला पाठिंबा दिला आहे. तर मला असं वाटतं की माझी खात्री आहे की निश्चितच महाविकास आघाडी या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आज आलेली आहे. की माझ्या मोठ्या भावानं मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि खूप आनंद वाटतोय की आपल्या छोट्या भावाला मोठ्या भावाने पाठिंबा दिलेला आहे आणि या बाबतीमध्ये आनंद वाटतोय आणि निश्चितच समाजासाठी या ठिकाणी काम करण्याची मला त्यांनी जे काही आदेश दिले आहेत आणि समाजासाठी मी निश्चितच काम करेल आणि त्याचप्रमाणे त्यांनी इतर समाजासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्ही काम करा असाही आदेश मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि समाजाला जे आरक्षण आहे या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही मी तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी भांडत राहणार हे निश्चित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.